प्रभाग क्रमांक 38 मधून भाजपचे इच्छुक उमेदवार अश्विनीताई अमर चिंधे यांनी प्रचंड शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. अश्विनीताई अमर चिंधे यांनी प्रभाग क्रमांक 38 मधून भाजपच्या इच्छुक उमेदवार म्हणून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यांचा हा निर्णय प्रभागातील निवडणुकीच्या समीकरणांमध्ये रोचकता आणू शकतो. प्रभाग क्रमांक 38 आंबेगाव कात्रज म्हणून ओळखला जातो आणि येथे 5 सदस्य निवडले जाणार आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी ग्रामदैवत चौंडाई मातेचे आशीर्वाद घेतले. यावेळी मोठ्या प्रमाणात महिला भगिनी उपस्थित होते. शनीनगर चौक ते धनकवडी सहकार नगर क्षेत्रीय कार्यालयापर्यंत भव्य पदयात्रा काढून त्यांनी शक्ती प्रदर्शन केले. अश्विनीताई अमर चिंधे यांनी त्यांचा नामनिर्देशन अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी सुप्रिया करमकर, सहाय्यक अधिकारी सुरेखा भणगे, मनीषा भुतकर यांच्याकडे सुपूर्द केला. यावेळी पदयात्रेस सहभागी झालेल्या महिला भगिनींनी अश्विनीताई यांना मतदान करून निवडून आणण्याचा निर्धार केला.
नमस्कार, सौ अश्विनी अमर चिंधे, प्रभाग क्रमांक 38मधनं आज मी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जात आहे. आपल्या इकडे पाण्याचे प्रश्न, ड्रेनेज लाईन, कचऱ्याचा मोठ्या प्रमाणात प्रश्न आहे. माझ्या महिला भगिनींना पाण्यासाठी रात्रभर जागावं लागतं, पाण्यासाठी थांबावं लागतं, ते मोठे प्रश्न आहेत. गार्डनचे प्रश्न आहेत मुलांसाठी आणि कचरा डेपोचा पण मोठा प्रश्न आहे आपल्या भागात. हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी मी उमेदवारी अर्ज भरत आहे. लोकांचा मला चांगला प्रतिसाद मिळत आहे. असेच मतदानरूपी आशीर्वाद मला द्या. विजयी होण्यासाठी सगळ्यांनी मला पाठिंबा द्या.
राजेश कांबळे, आधार महिला विकास संस्था अध्यक्ष. तरी अश्विनताईंना आमच्या सर्व ग्रामस्थ, आधार महिला संस्था सगळ्यांच्या वतीने जाहीर पाठिंबा आहे. तरी त्यांना विजयी होण्यासाठी आम्ही सर्वजण मतदान करू.
आज ग्रामस्थ आंबेगाव खुर्दच्या वतीनं आम्ही सर्वजण या ठिकाणी नामनिर्देशन फॉर्म भरण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आणि फॉर्म भरण्यासाठी अश्विनी अमर शिंदे यांचा फॉर्म भरण्यासाठी आज इथून आम्ही सुरुवात करत आहोत. आज या ठिकाणी मी सांगू इच्छितो की भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना मी जवळजवळ 27 वर्ष या ठिकाणी काम केलं. प्रथम सरपंच झालो भारतीय जनता पार्टीचा, राष्ट्रपती पुरस्कार मिळाला. अनेक समस्या लोकांच्या ह्या ठिकाणी सोडवल्या गेल्या. त्यामुळं मला APJ Abdul Kalam राष्ट्रपती पुरस्कार त्या ठिकाणी मला ह्या मिळाला. आणि ह्या ठिकाणी मी सांगू इच्छितो की प्रभाग क्रमांक 38मध्ये जास्तीत जास्त आणि सगळ्या जास्तीत जास्त मताने सर्वच्या सर्व पाचही उमेदवार मी भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना निवडून आणण्याची ग्वाही देतो. धन्यवाद.
अश्विनीताई शिंदे पाटील भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज उभे राहत फॉर्म भरत आहेत. तरी आमचा ग्रामस्थांचा त्यांना पूर्ण पाठिंबा आहे आणि पंचक्रोशीतील सर्वांचाही पाठिंबा त्यांना मिळावा ही विनंती.
मी गीता आयवळे, भारतीय महिला मोर्चाचे सरचिटणीस आहे. आज अश्विनीताई चिंधे या आपल्या प्रभाग क्रमांक ३८मधून निवडणूक लढवत आहेत नगरसेविका म्हणून. आपल्या ग्रामदैवत चौंडाई काळूबाई माता व सर्व ग्रामस्थांनी त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.